मराठा समाजानं लोकसभा निवडणुकीत प्रत्येक मतदारसंघातून एक अपक्ष उमेदवार उभा करायचा आहे. उमेदवार कोण असणार हे त्या त्या मतदारसंघातल्या मराठा बांधवांनी बैठका घेऊन ठरवायचं आहे. तीस तारखेच्या आत उमेदवारांचे अहवाल सादर करा. तीस तारखेला मीडियासमोर थेट घोषणा करून कामाला लागू, असं आवाहन मनोज जरांगे पाटील यांनी चोवीस मार्चच्या बैठकीत मराठा समाजाला केलं होतं. त्यामुळे मराठा समाज निवडणुकीत उतरून आरक्षणासाठी आपली राजकीय ताकदही दाखवून देणार असं बोलण्यात आलं. तीस मार्चला अंतरवली सराटीत मनोज जरांगे पाटील याबाबतची घोषणा करतील असंही सांगण्यात येत होतं. पण तसं काहीच झालं नाही. जरांगे पाटील यांनी तीस तारखेला पत्रकार परिषदेत मराठा समाज लोकसभा निवडणुकांसाठी अपक्ष उमेदवार देणार नसल्याचं जाहीर केलं. जरांगेंच्या या निर्णयामुळं आश्चर्य व्यक्त केलं जाते. मराठा समाजाला निवडणूक लढवण्याचं आवाहन करणाऱ्या जरांगे पाटील यांनी अचानक माघार का घेतली, त्यामागची कारणं काय आणि ही माघार घेऊन जरांगेंनी नेमकी कशी बाजी मारली आहे त्याचीच माहिती या व्हिडिओतून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी बघूया चोवीस तारखेच्या बैठकीत जरांगे पाटील नेमकं काय म्हणाले. या बैठकीत मनोज जरांगे यांनी लोकसभेबाबत आपली भूमिका मांडली. यावेळी त्यांनी दोन पर्याय सुचवले. यातील पहिला पर्याय म्हणजे एका मतदारसंघातून अपक्ष म्हणून एकाच उमेदवाराचा फॉर्म भरायचा. तो उमेदवार नेमका कोण असेल हे मतदारसंघातील मराठा समाजानं चर्चा करून ठरवायचं असं मनोज जरांगेंनी सुचवलं. तर दुसरा पर्याय म्हणजे मराठा उमेदवारानं अर्ज न भरता दुसऱ्या कोणत्याही राजकीय पक्षाच्या उमेदवाराला पाठिंबा द्यायचा, पण त्याआधी त्या उमेदवाराकडून सगळे सोयरेच्या अंमलबजावणीसाठी आवाज उठवणार असं लेखी लिहून घ्यायचं. त्यानं तसं लिहून दिलं तरच त्याला पाठिंबा द्यायचा. मग हा उमेदवार कोणत्याही पक्षाचा असला तरी चालेल अशी भूमिका मनोज जरांगेंनी मांडली. पण या दुसऱ्या पर्यायाला समाजाकडून विरोध करण्यात आल्यानंतर जरांगेंनी हा पर्याय लगेच रद्द केला आणि अपक्ष उमेदवार देण्याच्या पर्यायावर शिक्कामोर्तब झालं. पण तीस तारखेला झालेल्या पत्रकार परिषदेत जरांगेंनी अपक्ष उमेदवार न देण्याचं जाहीर केलं. निवडणुकांसाठी आता खूप कमी वेळ राहिलाय. प्रत्येक मतदारसंघातून आलेला डेटा पुरेसा नसल्यामुळं मराठा समाजाचं वाटोळ होऊ नये म्हणून आपण हा निर्णय घेतला असल्याचं जरांगेंनी म्हटलंय. पण निवडणुकीपासून दूर राहण्याचा निर्णय घेत जरांगेंनी बाजी कशी मारली आहे ते आता बघूयात. पहिली गोष्ट म्हणजे समाजातला अंतर्गत कलह जरांगेंनी संपवला. जरांगे पाटील यांच्या आवाहनानंतर प्रत्येक मतदारसंघात उमेदवार ठरवण्यासाठी मराठा समाजाकडून बैठका घेण्यात आल्या. पण छत्रपती संभाजीनगरच्या बैठकीत उमेदवाराला पाठिंबा देण्यावरून मराठा समाजातल्या दोन गटांमध्ये जोरदार राडा झाला. बाळू अवताडेंकडून विक्की राजा पाटील यांना मारहाण करण्यात आली. यावर मनोज जरांगे पाटील यांनीही प्रतिक्रिया दिली. मराठा समाजाच्या एवढ्या मोठ्या कुटुंबात असे वाद होणारच, त्यामुळे त्याचा इश्यू करायची गरज नाही, दोघांनाही समज दिली जाईल असं जरांगेंनी म्हटलं.
पण असे प्रकार ठिकठिकाणी झाले तर मराठा समाजात फूट पडण्याची भीती होती. म्हणूनच निवडणुकांमुळे समाजाच्या पोरांनाच दगाफटका होऊ शकतो. मला माझ्या मराठा तरुणांचं वाटोळं करायचं नाहीये. आज माझ्यावर मराठा समाजाची जबाबदारी आहे, त्यामुळे मी माझ्या समाजाला खड्ड्यात घालू शकत नाही, अशी भूमिका मनोज जरांगे पाटील यांनी मांडली. त्यामुळं आरक्षणाच्या मुद्द्यासाठी एकत्र आलेल्या मराठा समाजात निवडणुकांमुळे दरी निर्माण होणार नाही, यासाठीच मनोज जरांगे पाटील यांनी समाजाला निवडणुकीपासून लांब ठेवल्याची चर्चा आहे. निवडणुकीतून माघार घेऊन जरांगेंनी साध्य केलेली दुसरी गोष्ट म्हणजे मराठा आरक्षण जिवंत ठेवणं. राज्य सरकारनं मराठ्यांना स्वतंत्र दहा टक्के आरक्षण दिल्यानंतरही जरांगे पाटील ओबीसीतून आरक्षण घेण्याच्या भूमिकेवर ठाम होते. पण निवडणुकांची आचारसंहिता जाहीर झाल्यानंतर आता निवडणुकीचा निकाल लागेपर्यंत तरी मराठा आरक्षणावर कोणताही निर्णय होणार नाही हे स्पष्ट आहे. त्यामुळं गेल्या काही काळापासून मराठा आरक्षण थंड पडल्याच्या चर्चा आहेत. मराठा समाजानं निवडणुका लढवल्या तर समाजाचा फोकस राजकारणाकडे शिफ्ट होण्याची शक्यता होती. असं झालं असतं तर मराठा आरक्षणाचा मुद्दा मागं पडला असता. त्यामुळंच निवडणुकांपासून लांब राहून आरक्षण जिवंत ठेवण्याचा प्रयत्न जरांगे यांनी केलाय. म्हणूनच मी राजकारणी माणूस नाही, माझा हेतू समाजाला आरक्षण मिळवून देणं हाच आहे. मराठ्यांच्या रक्तारक्तात फक्त आरक्षणच असायला हवं, त्याची जागा राजकारणानं घेता कामा नये, असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलंय. त्यामुळं राजकारणामुळं मराठा तरुण आरक्षणापासून लांब जाऊ नये यासाठीच मनोज जरांगेंनी हा निर्णय घेतल्याचं बोललं जातं. जरांगेंनी साध्य केलेली तिसरी गोष्ट म्हणजे सत्ताधाऱ्यांना फायदा होऊ न देणं. प्रत्येक मतदारसंघातून मराठा समाजाचा एक अपक्ष उमेदवार उभा राहिला असता तर त्यामुळं मतविभाजन होऊन त्याचा फायदा स्टँडिंग खासदारांनाच होण्याची शक्यता आहे, अशा बातम्या सगळीकडे येत होत्या. मराठा समाज अप्रत्यक्षपणे भाजपला निवडणुकीत मदत करत असल्याचंही बोललं गेलं. मराठा आरक्षणाचा प्रभाव असलेल्या मराठवाड्यात ओबीसी मतं सुद्धा निर्णायक ठरतात. यामुळं ओबीसी समाजाची एकगठ्ठा मतं महायुतीच्या खासदारांना मिळून त्यांचा विजय सोपा झाला असता. तसंच मराठा समाजाकडून आलेला उमेदवारांचा डेटा अपुरा असल्यामुळं त्यांची निवडून येण्याची शक्यता कमी होती. त्यातच निवडणुकीसाठी वेळ कमी राहिल्यामुळं गावागावातल्या मराठा समाजापर्यंत उमेदवार पोहोचला नाही तर त्याचा फटका मराठा समाजाच्या उमेदवारांनाच बसला असता. हीच गोष्ट जरांगेंनी हेरली. त्यामुळं सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करण्यासाठी जो आपल्याला मदत करणार आहे, मराठा आरक्षणाचा मुद्दा उचलून धरणार आहे, त्याच उमेदवाराला मतदान करण्याचं आवाहन जरांगे पाटील यांनी केलंय. मराठा समाजाला आपला राग व्यक्त करायचा असेल तर उमेदवाराला पाडून टाका, त्यातही विजय आहे, असं जरांगेंनी म्हटलंय. एखाद्या जातीत किंवा एखाद्या समुदायात निवडून येण्याची नाही तर पाडून टाकायची ताकद असते. त्यामुळे ही ताकद मराठ्यांनी मतदानातून दाखवावी. नेहमी निवडून येणारा खासदार पडलाच पाहिजे, असंही आवाहन मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला केलंय. उमेदवाराचं भवितव्य समाजाच्या हातात देऊन जरांगे यांनी मराठा आरक्षणासाठी पूरक वातावरण निर्माण करण्याचं काम केल्याचं बोललं जातंय. निवडणुकीतून माघार घेऊन जरांगेंनी साध्य केलेली चौथी गोष्ट म्हणजे राजकारण्यांवर निर्माण केलेला दबाव.
मराठा आरक्षणाचा राज्यातल्या सतरा ते अठरा लोकसभा मतदारसंघांवर प्रभाव असल्याचा दावा जरांगे पाटील यांनी केला होता. आता लोकसभेला मराठ्यांना कमी वेळ मिळाला म्हणून माघार घ्यावी लागत असली तरी ही अंतिम लढाई नाही. विधानसभेसाठी अजून सहा महिने बाकी आहेत. मराठा आरक्षणासाठी त्यांना सत्तेवरून हटवणं गरजेचं आहे. त्यामुळे विधानसभेसाठी आतापासूनच तयारीला लागा असं आवाहन जरांगेंनी मराठा समाजाला केलंय. यातून जरांगे पाटील यांनी एक प्रकारे विधानसभा निवडणुकांआधी सत्ताधारी आणि विरोधकांवर दबाव निर्माण केलाय. त्यामुळे लोकसभा निवडणुकांनंतर विधानसभेसाठी राजकारण्यांवर मराठा आरक्षणाची टांगती तलवार असणार आहे. त्यामुळं निवडणुकांनंतर ज्यांचं सरकार केंद्रात येईल त्यांना राज्यात जिंकण्यासाठी मराठा आरक्षणासाठी ठोस पावलं उचलावी लागणार आहेत. त्यामुळे लोकसभा निवडणुकांमध्ये थेट सहभागी न होता विधानसभा निवडणुकांसाठी दबाव तंत्राचा वापर करत आरक्षणाचा लढा यशस्वी करण्याचा जरांगे पाटील यांचा प्रयत्न असल्याची शक्यता वर्तवण्यात येते. या सगळ्या कारणांमुळे लोकसभा निवडणुकांमधून माघार घेऊन मनोज जरांगे पाटील यांनी बाजी मारल्याचं बोललं जातंय. याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.